नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आनंदाची बातमी. सव्वीस एप्रिल शुक्रवार, काही मिनिटापूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्याबातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, भारतीय हवामान विभागाने यंदा संपूर्ण देशात सरासरी पावसाचा अंदाज वर्तवला असून विदर्भात मान्सून दणक्यात बरसणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे वैदर्भी शेतकऱ्यांसाठी ही निश्चितच आनंदाची बातमी आहे. भारतीय हवामान विभागाने नुकताच नैऋत्य मोसमी पावसाचा पहिला दीर्घकालीन अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार देशभर सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. विदर्भातही यंदा पाऊस मेहरबान राहणार आहे. या संदर्भात प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ प्रा सुरेश चोपणे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, मुळात मान्सूनचा पाऊस जागतिक पातळीवरील एल निनो किंवा ला निना या दोन गोष्टीवर अवलंबून असतो. एल निनोच्या प्रभावामुळे कमी व अनियमित पाऊस तर ला निनामुळे सर्वत्र दमदार पाऊस पडतो. सुदैवाने यावर्षी ला निनाचा प्रभाव असणार आहे. ही स्थिती दमदार पावसासाठी अनुकूल मानली जाते. त्यामुळे यंदा जून ते सप्टेंबर दरम्यान विदर्भात भरपूर पाऊस बरसणार आहे. उल्लेखनीय म्हणजे प्रादेशिक हवामान विभागानेही सरासरी पावसाचे भाकीत वर्तवले आहे. विदर्भात साधारणपणे नऊशे सदोतीस मिलीमीटर पाऊस पडतो. अनुकूल परिस्थितीमुळे यंदा पावसाचे प्रमाण अधिक राहणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.